इथे आता पीव्हीआर आयनॉक्स आपलं पाम बीच गॅलरी आहे, इथे आलो होतो. तर हां, इथे आलो होतो तर आम्हाला निदर्शनात आलं की त्यांचा एक मूवी जॉ जॉकी करून एक चॅटबॉटचा ॲप्लिकेशन आहे, तर त्याच्यामध्ये मराठीला सहाव्या क्रमांकावरती त्यांनी प्राधान्य दिलेलं आहे. मुळामध्ये आपलं हे थिएटर आहे महाराष्ट्रामध्ये आहे, ठीक आहे, आणि मुंबईमध्ये आहे, नवी मुंबईमध्ये आहे, तर मराठीला प्राधान्य हे प्रथम मिळालंच पाहिजे हे आमचं त्यांना म्हणणं होतं. खालीसुद्धा त्यांनी जे फलक लावले आहेत ते मुळामध्ये लावलेले आहेत तर इंग्रजी भाषेमध्ये, त्याच्यामध्ये त्यांनी मराठी हा उल्लेखच केलेला नाही. मग हे थिएटर नक्की आहे कुठे? महाराष्ट्रामध्ये चालतं ना, मग तुम्हाला मराठीची अडचण काय? तुम्ही तिथे पर्यायांमध्ये इंग्लिश लिहिता, हिंदी लिहिता, ठीक आहे, म्हणजे तुम्ही शेवटी हिंदी पण जे आहे ते इंग्लिशमध्ये तुम्ही ट्रान्सलेट करून लिहिता, तुम्ही हिंदी दोन वेळा पर्याय देताय, पण मराठीला तुम्हाला अडचण येते. तर आमचं हेच स्पष्ट म्हणणं आहे की तुम्ही हे दिलंच पाहिजे आणि हा बदल झालाच पाहिजे. आता सध्या आम्ही त्यांना टेम्पररी याच्यावरती तो जो फलक आहे तो काढायला लावलेला आहे. आमच्या मागणीवरती त्यांनी तात्काळ तो काढलेला आहे आता फलक, आणि ते येत्या काही दिवसांमध्ये एक अठ्ठेचाळीस तासामध्ये वगैरे ते ते फलक चेंज करतील. तसंच ते त्या ॲपमध्ये सुद्धा बदल करतील. आणि आम्ही त्यांना सांगितलं की तुम्ही हा जो मराठी माणसाचा अपमान करताय त्याची जाहीर माफी तुम्ही मागावी महाराष्ट्राची, की याच्यापुढे मराठीला इथे दुय्यम स्थान चालणार नाही. महाराष्ट्र हा फक्त मराठी माणसाचाच आहे आणि ते मराठी माणसाचाच डंका चालणार, हेच आमचं म्हणणं आहे. आम्हाला काही लोकांनी तक्रारी दिल्या होत्या की इथे मराठी भाषेचा पर्यायच नाही. इनफॅक्ट तुम्ही अगर बघितलं ना तर त्यांचा जो ॲप्लिकेशन आहे पी व्ही आरचा अधिकृत, तुम्ही त्याच्यामध्ये बदल करायला ऑप्शनच नाही दिलं त्यांना की बाबा तुम्ही मराठी त्याच्यामध्ये मराठी हा बदल करू शका, पर्याय निवडू शका, असा ऑप्शनच दिलेला नाही त्यांनी. म्हणजे आमचा जो मराठी बांधव आहे त्यांनी काय करायचं, त्याला अगर कळालं नाही, जो सर्वसामान्य आहे ज्याला इंग्रजी भाषेचं ज्ञान नाही, त्यांनी रांगेत येऊन आमच्या तिकिटे काढायच्या. मग हे ॲप तुम्ही कोणासाठी बनवले आहेत? मराठीमध्ये आमच्या लोकांनी ते वापरलं पाहिजे ना ॲप. आता ते बोललेत की ते त्यांच्या वरिष्ठांशी बोलून त्याच्यामध्ये बदल करून घेणार आहेत, ॲपमध्ये सुद्धा बदल करून घेणार आहेत, प्लस ते जे फलक तर आपण ब बदललेलंच आहे ते मराठीतसुद्धा करणार आहेत आणि एक माफीनामा देतील असं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. आम्ही त्याच्या संदर्भात पण त्यांच्याशी बोललो. म्हणजे आता तुम्ही मराठी सिनेमा खाली पण बघितलं तर मराठी सिनेमाचे पोस्ट आज दशावतार रिलीज झालेला आहे, परत अजून इतर मराठी सिनेमा जे रिलीज झालेले आहेत त्यांचे पोस्टर तुम्ही मागे ठेवता आणि मे मेन जे दर्शनीय भागामध्ये ठेवत नाही. तो पी व्ही आरसारख्या ब एवढ्या मोठ्या यांना यांना अडचण काय मराठी भाषेची? पुढची भूमिका मग राजसाहेब जसे सांगतात तसं आम्ही सुरुवातीला काय हात जोडून, नंतर मग हात सोडून काचा फोडून, स्पष्ट एकदम.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ मिळतील.